CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरूर पोलीस स्टेशन कडून वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई अधिक तीव्र. शिरूर शहरामध्ये वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या तसेच विनाकारण फिरणाऱ्या रोड रोमियो यांच्यावर अधिक तीव्र कारवाई करण्यात आली असून एकूण 62 वाहन चालकांवर कारवाई करत 70,000 रुपये दंड आकारण्यात आला आहे. तसंच उपविभागीय पोलीस अधिकारी शिरूर विभाग प्रशांत ढोले व शिरूर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी अल्पवयीन वाहन चालकांना भरधाव वेगात वाहन चालवण्याचे कशा प्रकारे अपघात होतात व त्या अपघाताचे परिणाम आपल्या कुटुंबावर कसे होतात, वाहन चालवताना लायसन्स असणं का गरजेचं आहे, इतर आवश्यक बाबी बाबत मार्गदर्शन करत होते. विना लायसन वाहन चालवताना मिळून आल्यास पालकांवर कारवाई केली जाईल याबाबत समज देण्यात आली आहे. या कारवाईमुळे रोड रोमियो आणि विना लायसन्स वाहन चालकांची चिंता मात्र वाढणार आहे. सदरच्या कारवाईमुळे शिरूर नागरिकांकडून या कारवाईचे सर्वत्र स्वागत केले जात आहे. CT India News साठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे, शिरूर.